वारनूळ तालुका पन्हाळा येथील सरपंचपदी सौ शुभांगी सुरेश पोवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यासी अधिकारी म्हणून मंडल अधिकारी नलिनी मोहिते यांनी काम पाहिलं. मावळते सरपंच अनिल सर्जेराव कोले यांच्या विरोधात पाच विरुद्ध दोन असा अविश्वास ठराव करण्यात आला होता. पन्हाळा तहसीलदार, जिल्हाधिकारी यांनी हा ठराव मंजूर केल्यानंतर अनिल कोले यांनी अविश्वास ठरावाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र तिथेही त्यांची याचिका फेटाळण्यात आली. अविश्वास ठरावाला दुजोरा मिळाल्याने सरपंच निवडीचा मार्ग मोकळा झाला. त्यानुसार सरपंच निवड पार पडली. मावळते सरपंच अनिल कोले मनमानी कारभार करत असल्याचा ठपका ठेवत पाच सदस्यांनी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणला होता. कोले यांच्याबरोबर माजी सरपंच व विद्यमान सदस्य सागर पोवार हे एकमेव सदस्य राहिले. जिल्हाधिकारी यांनी अविश्वास ठराव मंजूर करून सरपंच निवडीसाठी शुक्रवारी तीन जानेवारी ही तारीख जाहीर केली. त्याला कोले यांनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. त्यांची याचिका फेटाळण्यात आली. न्यायालयीन लढाई जिंकताच सरपंच निवडीचा मार्ग मोकळा झाला. त्यानुसार सर्वानुमते मोताईदेवी महिला दूध संस्थेचे संस्थापक महिपती पोवार यांची सून व सुरेश पवार यांच्या पत्नी शुभांगी पवार यांच्या नावावर सरपंच पदासाठी एकमत झालं. निवडीवेळी सरपंच पदासाठी त्यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी उपसरपंच अश्विनी अमोल कुंभार, सदस्या सुजाता चंद्रकांत पवार, सुजाता सुरेश लोखंडे, भीमसेन कुंभार यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी सुनंदा माने, ग्रामपंचायत अधिकारी सारिका रणखांबे, सुभाष सावंत आदी उपस्थित होते. निवडीनंतर नूतन सरपंच शुभांगी पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत व गुलालाची उधळण करून समर्थकांनी गावातून मिरवणूक काढत आनंद व्यक्त केला. यावेळी स्थानिक गटनेते, विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या संघर्षातून पत्नीला सरपंचपद मिळाल्यानं पत्नीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्याचं नियोजन सुरेश पवार यांनी केलं होतं. मात्र ऐनवेळी हेलिकॉप्टर उपलब्ध झालं नाही. खरं तर हा आकर्षणाचा व चर्चेचा विषय होता. सरपंचपदी निवड झाल्याबद्दल आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात असे कुठेही नियोजन करण्यात आलं आलेलं नाही. हौसेला मोल नाही असाच प्रकार येथे दिसून आला. अवघ्या बाराशे लोकवस्तीच्या गावात अनोखी ईर्ष्या सुरू असल्याने हा चर्चेचा विषय बनला आहे.
नमस्कार. आज माझी सर्व सदस्यांनी सरपंचपदी निवड केल्याबद्दल सर्व सदस्यांचे, अधिकाऱ्यांचे, सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानते. इथून पुढे आमच्या ग्रामपंचायतीमार्फत गावातील विकास कामांना निधी आणण्याबाबत पूर्ण सहकार्य करीन असे आभारपूर्वक मानते, सांगते. धन्यवाद.
आज आमच्या वारनूळ गावामध्ये आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी माननीय शुभांगी पवार यांची सरपंच म्हणून निवड केलेली आहे आणि त्या निवडीस सर्व सदस्यांचा पाठिंबा आहे, त्याचबरोबर आमच्या सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे. अ, आमचं हे सगळं नेतृत्व आमच्या गावचे नेते बाळासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व तरुण कार्यकर्ते आम्ही काम करत आहोत. त्याचबरोबर करवीरचे आमदार माननीय चंद्रजीत नरके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पाच वर्षाचा जो विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे तो आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार आहोत. आणि हे मला गावाला पण माझ्या सांगायचं आहे की आता कुठल्याही प्रकारचं आम्हाला काही अडचणी निधीबद्दल येणार नाहीत. त्याचबरोबर आमच्या सरपंच शुभांगी पवार यांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आमचे नेते बाळासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढेही सर्वजण आम्ही एकत्र राहण्याचा आम्ही प्रण केलेला आहे.